विविध विकास कामांच्या उद्घाटनाच्या दुसऱ्या टप्प्यात शिवसेना जिल्हा संपर्क प्रमुख बाजीराव दराडे यांच्या हस्ते पाचपट्टावाडी येथील नवीन अत्याधुनिक प्राथमिक आरोग्य उपकेंद्राच्या इमारतीचे लोकार्पण करण्यात आले. यामुळे आदिवासी भागातील जनतेला चांगल्या प्रकारच्या आरोग्य सुविधा मिळण्यास मदत होईल. याचबरोबर एकदरा येथील दहा कोटी रुपये खर्चाच्या विविध विकास कामांचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी सरपंच योगेश भांगरे, लीला भांगरे, मंदाबाई भांगरे, लालू भांगरे, यशवंता भांगरे आदी उपस्थित होते. यानंतर कोकणवाडी येथील ऐंशी लाख रुपये खर्चाच्या विकास कामांचे उद्घाटन पार पडले. यावेळी सरपंच सुलोचना जाधव, माजी सरपंच भगवान जाधव आणि ग्रामस्थ उपस्थित होते. तिरडे येथील तीन कोटी पंधरा लाख रुपये खर्चाच्या विकास कामांचे उद्घाटन सरपंच विठ्ठल गोडे, अर्जुन जगताप यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आले. यावेळी स्थानिक ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. पाचपट्टावाडी येथील एक कोटी सात लाख रुपये खर्चाच्या विकास कामाच्या उद्घाटनाप्रसंगी सरपंच भगवान खोकले, नवनाथ जाधव, लालू जाधव तसंच मोठ्या प्रमाणात महिला आणि ग्रामस्थ उपस्थित होते. पेढेवाडी येथील तीन कोटी दहा लाख रुपये खर्चाच्या विकास कामांच्या उद्घाटनाप्रसंगी सरपंच गंगाराम गातवे, उपसरपंच तुकाराम कुलाळ, शंकर कुलाळ तसंच ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. केळी रुमनवाडी येथील तेरा कोटी साठ लाख रुपये खर्चाच्या विकास कामांचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी भरत मेंगाळ आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. टहाकारी येथील दोन कोटी पंच्याऐंशी लाख रुपये खर्चाच्या विकास कामांचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी टहाकारी गावचे माजी सरपंच बादशाह एखंडे तसेच ग्रामस्थ उपस्थित होते. नागवाडी समशेरपूर येथील एकतीस कोटी रुपये खर्चाच्या तसेच मुथाळणे येथील एकोणतीस लाख रुपये खर्चाच्या विकास कामांच्या उद्घाटनाप्रसंगी समशेरपूरचे माजी सरपंच तसेच विद्यमान तसेच विद्यमान ग्रामपंचायत सदस्य दत्तू माळी व संतोष मंडलिक तसेच ग्रामस्थ उपस्थित होते. सांगवी ते दगडवाडी या प्रमुख रस्त्याबरोबरच नारी भवन बांधकाम करण्यासाठी सात कोटी दहा लाख रुपये खर्चाच्या कामांचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी सरपंच मनीषा मेंगाळ, उपसरपंच मदन डगळे, सुभाष तळपाडे, अमृता तळपाडे, पोपट गभाले तसंच मोठ्या संख्येने महिला आणि ग्रामस्थ उपस्थित होते. सांगवी ग्रामस्थांच्या वतीने संपर्क प्रमुख बाजीराव दराडे, जिल्हा परिषद सदस्या सुषमा दराडे आणि सर्व पाहुण्यांचे फटाक्यांच्या आतिषबाजीत स्वागत करण्यात आले
नुसतं माझ्या एकट्याच्या वतीनं म्हणण्यापेक्षा परिसराच्या वतीनं म्हटलं तरी त्यांचं आभार मानलं तेवढंच थोडं आहे.
मनीषाताई मेंगाळ यांनी खासदार निधीकडे जी पाच कामांचा प्रस्तावित मागणी केली, त्या मागणीसाठी दराडे साहेबांनी त्यांना अतिशय मोलाचं सहकार्य केलं आणि दराडे साहेब साहेबांच्या प्रयत्नाने खरोखरच ह्या दगडवाडी येथील सात कोटीच्या काम कामाचं प्रत्यक्षात मंजुरी मंजुरीमध्ये आज हे काम प्रत्यक्षामध्ये उतरत आहे. दराडे साहेब आणि जिल्हा परिषद सदस्य सुषमा दराडे मॅडमचं मी आपल्या सांगवी आणि दगडवाडी गावाच्या वतीने हार्दिक हार्दिक आभार मानतो आणि थांबतो.
व ग्रामपंचायतीच्या वतीने सर्व पाहुण्यांचा सत्कार करण्यात आला.
त्या गावचे उपसरपंच मदन डगळे यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो.
आपले सर्वांचे लाडके जिल्हा परिषद सदस्य माननीय श्री बाजीराव दराडे यांनी या विविध विकास कामांच्या उद्घाटन समारंभाच्या कार्यक्रमानिमित्त ते आज या आपल्या ग्रामपंचायतच्या ठिकाणी उपस्थित राहिले. आज आपल्या सांगवी गावासाठी खूप मोठ्या प्रमाणात त्यांनी निधी उपलब्ध करून दिला. सांगवी दगडवाडी पूल असेल, नारीभवन असेल, पठारवस्ती रस्ता असेल, तसेच घाटाखालचीवाडी स्मशानभूमी रस्ता असेल, सभागृह असेल, विविध जवळजवळ दहा कोटीच्या आसपास हा निधी आपल्या या दराडे साहेबांच्या माध्यमातून आपल्याला उपलब्ध झाला. त्याबद्दल मी सांगवी ग्रामपंचायत तसेच सांगवी ग्रामस्थांच्या वतीने त्यांचं कोटी कोटी आभार मानतो आणि त्यांची अशीच आम्हाला साथ असू द्यावी अशी मी त्यांच्याकडे प्रार्थना करतो. धन्यवाद.